वार्ड क्रमांक 4 मध्ये साचलेलं घाण पाण्यामुळे नागरिक त्रस्त, 15 ऑगस्टला धरणे आंदोलनाचा इशारा. वाशिम प्रतिनिधी. वाशिम शहरातील वार्ड क्रमांक 4 मधील नागरिक सध्या साचलेल्या घाण पाण्यामुळे त्रस्त झाले असून त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. हर घर नळ योजना अंतर्गत 2 वर्षापूर्वी पाईपलाईनसाठी रस्त्याची तोडफोड करण्यात आली होती, मात्र आजपर्यंत हे रस्ते दुरुस्त करण्यात आलेले नाहीत. यामुळे नागरिक या परिसरातील नाल्याचे घाण पाणी सरळ रस्त्यात साचत असून विशेष शेजारील दलित वस्तीतील राहणाऱ्या नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव आणि रोगराईचा धोका वाढत आहे. नागरिकांना प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे पुन्हा एकदा आवाहन केले आहे, येत्या 8 ते 10 दिवसात घाण पाण्याचा निचरा आणि रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यापुढेही दुर्लक्ष न झाल्यास येत्या 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष द्यावे अशी जोरदार मागणी होत आहे. नमस्कार, news1washim मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज वाशिम तालुक्यातील काटा येथील दयनीय व्यवस्था आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. अद्यापही या येथील ग्रामपंचायतला जाग आलेली नाहीये. मागील 2 वर्षापासून येथील ग्रामपंचायत झोपेचे सोंग घेत आहे. वार्ड नंबर 4 मधील नागरिकांना मोठ्या घाणीच्या साम्राज्यातनी राहावया लागत आहे. आपल्यासोबत वाशिम तालुक्यातील काटा येथील काही ग्रामस्थ आहेत. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. मागील काही वर्षापासून, 2 वर्षापासून येथे पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नळ योजना केली होती. त्या नळ योजनेच्या माध्यमातून येथील चांगले रस्ते फोडण्यात आले होते आणि अद्यापही ते चांगले रस्ते दुरुस्त केल्या नसल्यामुळे येथे घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. तरी आपल्यासोबत काही गावातील काही ग्रामस्थ आहेत, आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, सर्वप्रथम आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि येथील माहिती करून घेणार आहोत.
आम्ही काटा इथे राहणारे. आम्हाला खूप मच्छराचा त्रास आहे आणि असं आता 12 एक वर्ष झालेलं आहे. एक इथून इतक्या दिवसारी घाणच आहे, जाता येत नाही, येता येत नाही, चालता पण येत नाही सुद्धा. आम्हाला खूप त्रास आहे मच्छराचा. हा, 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही जर हे रोड तर चांगला झाला तर बरं आहे, नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिस समोर धरणे आंदोलन करणार आहे.